नमस्कार, रमास रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिळ्या चपात्यापासून टेस्टी आणि पटकन होणारा नाश्ता तयार करणार आहोत. आता मुली चपाती शिकत आहेत आणि त्यांच्या चपात्या दुसऱ्या दिवशी अशा कडक अशा झालेल्या आहेत. नाही ते शिळ्या चपातीला तूप लावून गरम करून चहाबरोबर खायला आम्हाला भरपूर आवडतं, पण यांना जर तूप लावून गरम केलं तर ते आणखीन कडक होतील. त्याच्यामुळे मी म्हटलं चला आता आपण आपला एक पारंपरिक असा नाश्ता तयार करूया. तर एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या ज्या चपात्या आहेत त्याचे बारीक असे तुकडे करून टाकले आहेत आणि आपण हे बारीक असे याची पावडर करून घेणार आहोत. अतिशय बारीक किंवा खूपच जाड असं नको, तसं मीडियम आकारामध्ये आपल्याला पाहिजे. अशा पद्धतीने ही आपण जे चपातीचा चुरा केलेला आहे तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीचा आपला हा चपातीचा चुरा पाहिजे, मीडियम आकाराचा हा आहे. आता हे जरासे कडक असे चपात्या होत्या, त्यासाठी मी थोडंसं पाणी त्यामध्ये एक ते दोन चमचा पाणी शिंपडणार आहे. जर तुमच्या चपात्या नरम असतील तर पाणी शिंपडण्याची गरज नाही. त्यानंतर आपण हे सर्व हलक्या हाताने व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे पाणी टाकलेलं आहे ते पाणी चपातीच्या सर्व चुऱ्याला लागेल आणि आपली जी चपातीचा चुरा आहे तो नरम असा होईल. आता थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. एक कढई गरम केलेली होती, त्यामध्ये दोन चमचा तेल मी गरम केलं आहे. तेल गरम झालं की पाव चमचा मोहरी फोडणीला टाकायची आहे, पाव चमचा जिरे घालायचे आहेत, कढीपत्ता टाकायचा आहे आणि हिरवी मिरची दोन ते तीन बारीक अशा कापून घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या आहेत. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. मध्यम आकाराचा कांदा मी बारीक कापून घेतलेला होता तो टाकलेला आहे आणि छान असं आपण याला परतून घेणार आहोत. कांद्याचा रंग बदललेला आहे, म्हणजे कांदा आपला छान असा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण एक छोटा टोमॅटो बारीक कापून टाकलेला आहे, तो सुद्धा मऊ होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो छान असा आपला शिजलेला आहे. आता यामध्ये आपण बाकीचे साहित्य घालूया. सर्वात अगोदर यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि हे मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स झालं आहे. आता आपण गॅस स्लो करायचा आहे आणि यामध्ये आपण चपातीचा जो चुरा केला होता तो चुरा टाकायचा आहे. हा नाश्ता तुम्ही कधी बनवला आहे का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान असं हलक्या हाताने आपण हे मिक्स करून घेऊया. गॅस स्लोच ठेवायचा आहे. छान असं मिक्स झाल्याच्यानंतर एक ते दोन वाफ आपण येऊ देऊया. तर इथे तीन ते चार मिनटं झालेले आहे, एक वाफ आलेली आहे आणि आपण हे एकदा परतून घेऊया.
आता यामध्ये आपण दोन चमचा शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. जर तुम्हाला शेंगदाण्याचा कूट आवडत नसेल, नाही टाकला तरीही चालेल, त्याने सुद्धा छान अशी याला टेस्ट येईल. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीरसुद्धा चिरून टाकलेली आहे. सर्व आपण एकदा व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया आणि पुन्हा एक ते दोन मिनिटांसाठी आपण यावरती झाकण ठेवूया. तर इथे दोन मिनिटं झालेले आहेत आणि आपला जो नाश्ता आहे छान असा तयार आहे. उरलेल्या चपातीचा छान असा आपला टेस्टी नाश्ता तयार आहे. खायला खूपच छान लागतो, तुम्ही नक्की ट्राय करा. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.